पुरग्रस्तांना दोन हजार एकोणीसच्या निकषाप्रमाणे मदतीसाठी प्रयत्नशील खासदार धनंजय महाडिक. SHIROL तालुक्याला सातत्यानं महापूर भेडसावत आहे, त्यामुळे शेती आणि प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान होत आहे आणि या समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आणि याबरोबरच यावेळच्या आलेल्या महापुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून दोन हजार एकोणीसच्या निकषाप्रमाणे पूरग्रस्तांना मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याशी संपर्कात असून तेही मिळवून देण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करत असणार असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. अक्किवाट येथे झालेल्या दुर्घटनेतील अपघातग्रस्त कुटुंबाला भेट देऊन त्यांचे सांत्वन केलं. याप्रसंगी ते बोलत होते. खासदार महाडिक म्हणाले, झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. गावासाठी पाणीपुरवठा सुरू व्हावा यासाठी गावचे कर्तव्य बजावत असताना ही दुर्घटना घडलेली आहे. यात मृत्यू पावलेल्या सरपंचपती सुहास पाटील, माजी सरपंच अण्णासाहेब हासुरे तसेच अद्याप बेपत्ता असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी सर्वतोपरी मदत करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. आपणही यासाठी प्रयत्नशील आहोत असं सांगितलं. यावेळी महाडिक यांनी तीनही अपघातग्रस्त कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. अक्किवाट गावावर या घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. अशा घटना होऊ नयेत यासाठी सर्वांनी सतर्क राहिलं पाहिजे असंही त्यांनी सांगितलं आहे. यावेळी पुरामध्ये बुडणाऱ्या तिघांना वाचवल्याबद्दल ओमकार बागडी, आनंदा बागडी तसेच पाणीपुरवठा कर्मचारी सागर माने, अरुण अरुण कांबळे यांचा खासदार महाडिक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Shirol.